निळवंडे धरणातील पाणी वाटपात नाशिकवर अन्याय होत असल्याने खासदार राजाभाऊ वाजे हे पाटबंधारे विभागावर चांगलेच आक्रमक झाले. पाणीप्रश्नी खासदार वाजेंनी रुद्रावतार धारण करत पाऊल उचलायला लावू नका असा गर्भित इशाराही अधिकाऱ्यांना दिलाय. जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील गावांना मिळणारं पाणी पश्चिमेकडे वळवण्याचा डाव यावेळी खासदार वाजे यांनी अधिकाऱ्यांना तंबी दिली. त्यांना सिंचनाला पाणी आणि आम्हाला प्यायलाही पाणी नाही असा सवालही उपस्थित केलाय. एका बाजूला प्यायला पाणी नाही तर दुसरीकडे हक्काचं पाणी हे सिंचनासाठी दिलं जातं, ही अतिशय अमानवीय बाब असल्याचं सांगत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमदारकीच्या कार्यकाळात सातत्याने भांडून सिन्नर तालुक्यातील काही गावांना निळवंडेच्या पाण्याचा लाभ मिळवून देण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. तेव्हाच खऱ्या अर्थाने निळवंडे धरण हे पुन्हा प्रकाश झोतात आलं. मात्र सिन्नर तालुक्यात ज्या गावांना पिण्याचं पाणी देखील उपलब्ध नाही अशा गावांच्या हक्काचं पाणी थेट सिंचनासाठी चोरण्याचा प्रयत्न होतोय. हा कुटील डाव यशस्वी होऊ देणार नसल्याचंही यावेळी तीव्र शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं. सिन्नर तालुक्यातील पाच ते सहा दुष्काळग्रस्त असलेल्या गावांना होणाऱ्या पाण्याला पश्चिम दिशेला वळवण्यात येत असल्याची बाब समोर आल्याने खासदार वाजे यांनी या ठिकाणी जात आढावा घेतलाय. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना नाशिक येथे बोलावत चांगलंच फायलावर घेतलंय. जर सिन्नर तालुक्याला आपल्या हक्काचं पाणी मिळालं नाही तर मला काहीतरी वेगळं करावं लागेल असा गर्भित इशाराही यावेळी अधिकाऱ्यांना दिलाय. nagar जिल्ह्यातील साखर कारखान्याच्या क्षेत्रात निळवंडेच्या पाण्याला वळवलं जात आहे. त्या ठिकाणी सिंचनाला पाणी दिलं जात आहे. मात्र सिन्नर तालुक्यातील ज्या गावात आजही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय त्या गावांना पिण्यासाठीही पाणी दिलं जात नाही, यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली. खासदार राजाभाऊ वाजे सिन्नर मतदारसंघाचे आमदार असताना त्यांनी निळवंडे धरणातून सिन्नर तालुक्यातील दुष्काळी गावांना पाणी मिळवून देण्यासाठी प्रशासनिक स्तरावर मोठा लढाही दिला होता. याचं यश म्हणून या गावांना आता पाणी मिळू लागलंय. दरम्यानच्या काळात खासदार वाजे यांनी पुन्हा हा मुद्दा उचलून धरल्याने निळवंडेचं पाणी पुन्हा एकदा चर्चेत आलंय. सिन्नरकरांच्या पाण्यासाठी आता खासदार राजाभाऊ वाजे हे चांगलेच आक्रमक झाले. निळवंडेचं पाणी पश्चिम पट्ट्यात तसेच साखर कारखाने सिंचनासाठी दिलं तर मला वेगळं पाऊल उचलावं लागेल असा इशाराही यावेळी त्यांनी पाटबंधारे विभागीय अधिकाऱ्यांना दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.